हा साबुदाणा बघा काय मस्त असा पांढरा शुभ्र अगदी दाणा आणि दाणा मोकळा तयार झालेला आहे. तर आज आपण हीच नायलॉन साबुदाण्याची रेसिपी पाहणार आहोत. मार्केटपेक्षाही भारी हा साबुदाणा या ठिकाणी आपला तयार होतो आणि बनवायला म्हणाल तर अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये हा आपण तयार करू शकतो. तर इथे तळल्यानंतर तुम्हाला दिसत असेल अगदी कढाईभर फुललेला आहे. आणि हा नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी वेगळा कुठलाही साबुदाणा न वापरता रेग्युलरवाला आपला साबुदाणा वापरून हा नायलॉन sabudana chivda आपण तयार करणार आहोत. आणि त्यापासून झटपट तयार होणारा मस्त असा चटपटीत चिवड्याची सुद्धा रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. सर्वात अगोदर आता आपल्याला नायलॉन साबुदाणा बनवायचा आहे. तर त्यासाठी घरातल्या कुठल्याही वाटीने किंवा मेजरिंग कप असेल तर त्याने मोजून बरोबर 2 वाटी इथे मी आपला खिचडीसाठी जो साबुदाणा वापरतात ना तोच घेतलेला आहे. आता आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाण्यामध्ये जे काही स्टार्च असेल ते पूर्णपणे निघून जाईल आणि आपला साबुदाणासुद्धा छान व्यवस्थित भिजला जाईल. तर 2 ते 3 पाण्याने हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायचा आहे. आता साबुदाणा इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी किती घालायचं आहे, अगदी आता ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलेला होता ना अगदी त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. अगदी कमीत कमी पाणी आपल्याला हा साबुदाणा भिजवण्यासाठी वापरायचा आहे. जास्त चिकट हा साबुदाणा भिजवायचा नाही. तर हे बघा अगदी अर्धा इंच पाणी वरती राहील एवढं पाणी मी ह्या साबुदाण्यामध्ये घातलेलं आहे. तर 5 ते 6 तास हा साबुदाणा आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे किंवा रात्रभर भिजत ठेवला तरीही चालेल. तर 5 ते 6 तासानंतर इथे तुम्हाला दिसत असेल हा साबुदाणा इतका मोकळा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. अजिबात चिकट हा साबुदाणा भिजवायचा नाही. तर हे पहा इतका मोकळा हा साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे. तर एवढाच मोकळा फडफडीत हा साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर आता साबुदाणा आपला इथे तयार झालेला आहे. फक्त आपल्याला आता याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर त्यापूर्वी आपण याला छान व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला लगेच मीठ वापरायचं नाही, तर मीठ आपण यामध्ये नंतर वापरणार आहोत. तर हा सुरुवातीला छान व्यवस्थित मोकळा करून घेतला, त्यानंतर हा साबुदाणा आपण वाफवून घेऊया. तर त्याकरता माझ्याकडे अशा पद्धतीची चाळणी आहे. तर या चाळणीवरती आपल्याला एकदम पातळ हा साबुदाणा पसरवायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला वाफवायचा आहे. आता इथे बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल एवढा साबुदाणा वाफण्यासाठी बराच वेळ लागेल, तर अजिबात असं नाही. 1 ते 1.5 मिनिटामध्ये हा साबुदाणा छान असा वाफला जातो. 1 ते 1.5 मिनिटामध्ये हा अगदी व्यवस्थित साबुदाणा वाफला जातो. यापेक्षा जास्त वेळ हा साबुदाणा वाफण्यासाठी लागत नाही. अगदी तुम्ही घड्याळाचा टायमिंग लावून जरी तुम्ही वाफवला ना, सर्व साबुदाणा छान असा एकसारखा वाफला जाईल.
त्यानंतर इथे कढाईमध्ये मी पाणी छान गरम करून घेतलेलं आहे आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. अगदी तुम्ही इथे घड्याळाचा टायमिंग लावून जरी हा साबुदाणा वाफवला ना तरीही चालेल किंवा अगदीच तुम्ही अंदाजेसुद्धा हा साबुदाणा वाफवू शकता. हे पहा, वरतून हा अगदी ट्रान्सपरंट काचेसारखा पारदर्शक झालेला आहे. त्यावरून समजायचं हा साबुदाणा व्यवस्थित असा वाफला गेलेला आहे. आता हा साबुदाणा वाफला गेल्याच्या नंतर हा काढून घेऊया आणि याला लगेचच आपल्याला थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे मी ताटामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे, म्हणजे हा लगेच मोकळा होतो, कारण वाफल्यामुळे हा थोडासा चिकट झालेला असतो. थंड पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर हा लगेच मोकळा होतो. तर हे पहा, अगदी मोकळा हा साबुदाणा झालेला आहे आणि अगदी मस्त असा वाफला गेलेला आहे. आता हा वाफवलेला साबुदाणा मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि बाकीचा राहिलेला सुद्धा साबुदाणा आपल्याला सेम पद्धतीने वाफवून घ्यायचा आहे. आता हा जो साबुदाणा आहे हा तुम्ही लगेचही वाळत घालू शकता किंवा सगळा साबुदाणा एकदाच तुम्ही शिजवून घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवायचा आणि त्यानंतर हा आपण एकदाच थोडा थोडा करून वाळत घालणार आहोत किंवा जेवढा झाला तेवढा तुम्ही लगेचच वाळत घालूसुद्धा शकता. तर दुसरीही बॅच आपण आता लगेचच वाफवून घेणार आहोत. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये हा छान व्यवस्थित वाफला जातो. झाकण लावताना फक्त आपल्याला व्यवस्थित घट्ट झाकण लावायचं आहे, जेणेकरून ती वाफ जी आहे ती बाहेर जाता कामा नये आणि साबुदाणासुद्धा छान असा वाफला जातो. तर आता दुसरीही बॅच आपली या ठिकाणी मस्त अशी वाफली गेलेली आहे. हे पहा, अगदी मस्त हा दुसरीही बॅचचा साबुदाणा आपला शिजलेला आहे. लगेचच एखाद्या थंड पाण्यामध्ये आपल्याला हा काढून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचा आहे किंवा 2 कढया जर ठेवलं ना अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये हा सर्व साबुदाणा वाफवून तयार होतो. तर सर्व साबुदाणा माझा वाफवून तयार झालेला आहे. अगदी मस्त असा टम्म फुगलेला आहे, मोकळाही झालेला आहे. आता हा आपण चाळणीवरती गाळून घेऊया, त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊया. आता पाणी काढल्याच्या नंतर हा साबुदाणा आपल्याला अजिबात जास्त वेळासाठी बाहेर ठेवायचा नाही. जर तुम्ही हा पाण्यातून बाहेर काढला तर हा चिकट होण्यास सुरुवात होते, त्यामुळे जास्त काळासाठी आपल्याला हा बाहेर ठेवायचा नाही. आता यात आपल्याला 1 चमचाभर मीठ घालायचं आहे. चवीनुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. व्यवस्थित एकजीव करायचा आणि लगेचच हा साबुदाणा वाळण्यासाठी ठेवायचा आहे. जर आता उन्हाची सोय असेल तर तुम्ही ह्याला उन्हात वाळत घालू शकता किंवा आता उन्हाची सोय नसेल तर अगदी घरातही हा पंख्याखाली छान असा सुकला जातो. तर आता मी हा घरामध्ये सुकवून घेणार आहे. तर प्लास्टिकच्याच पेपरवरती आपल्याला हा साबुदाणा पसरवायचा आहे. कपड्यावरती हा साबुदाणा पसरवू नका, नाहीतर कपड्याला चिकटतो. तर त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्लास्टिकच्या पेपरवरती हा साबुदाणा अगदी जितका होईल तितका पातळ पसरवायचा आहे, म्हणजे आपला साबुदाणा छान असा मोकळा सुटसुटीत निघेल. तर आता हा सर्व साबुदाणा मी ह्या पेपरवरती पसरवून घेणार आहे.
तर या ठिकाणी पुन्हा एकदा सांगते, सुती कपड्यावरती हा साबुदाणा आपल्याला वाळवायचा नाही, कपड्याला चिकटतो, तर आपल्याला प्लास्टिकच्याच पेपरवरती सुकवायचा आहे. तर इथे मी 2 दिवस हा घरातच पंख्याखाली सुकवून घेतलेला आहे. जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही याला उन्हातही वाळत घालू शकता. तर 2 दिवसानंतर हा साबुदाणा अगदी मस्त असा वाळलेला आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. अगदी पांढरा शुभ्र मस्त असा हा साबुदाणा आपल्या इथे तयार झालेला आहे. आता हा साबुदाणा तुम्ही अगदी वर्ष ते 2 वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. तर आपला हा साबुदाणा इथे नायलॉन साबुदाणा इथे तयार झालेला आहे. यापासून झटपट तयार होणारा आता चिवडासुद्धा बघूया. तर त्यासाठी चिवड्यासाठी मी काही साहित्य घेतलेले आहे. शेंगदाणे, हिरवी मिरची, बटाट्याचा किस आणि वाटीभर जो आपला वाळवलेला साबुदाणा आहे तो घेतलेला आहे. तर लगेचच आता जो साबुदाणा आहे तो तळून घेऊया. साबुदाणा तळताना एक महत्त्वाची गोष्ट, तेल आपल्याला पूर्णपणे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण साबुदाणा टाकतो त्यानंतर गॅस मध्यम करायचा आहे. जर मोठ्या गॅसवरती तळला तर हा लालसर होतो. हा साबुदाणा तळल्यानंतर अजिबात कुठेही कच्चा राहत नाही, अगदी आतमध्येपर्यंत मस्त असा कुरकुरीत तळला जातो. बऱ्याचदा जेव्हा आपण मार्केटमधून नायलॉन साबुदाणा विकत आणतो तो तळल्यानंतर आतमध्ये कच्चा राहतो, परंतु हा साबुदाणा तसा नाही, तर अगदी मध्येपर्यंत एकदम छान कुरकुरीत तळला जातो. तर हे पहा, अगदी पांढरा शुभ्र मोत्यासारखा हा नायलॉन साबुदाणा इथे आपला तयार झालेला आहे आणि तेही अगदी घरातल्याच साबुदाणा वापरून हा तयार केलेला आहे. अगदी थोडा जरी घेतला ना तरीही कढाईभर फुलतो. तर मस्त असा हा आपला नायलॉन साबुदाणा इथे तळून झालेला आहे. आता एकदम थोड्या प्रमाणामध्ये हा चिवडा मी तयार करणार आहे आणि बाकीचे राहिलेले जे साबुदाणे आहे ते मी स्टोअर करून ठेवणार आहे. त्यानंतर चिवड्यासाठीचे इतर जिन्नससुद्धा तळून घेऊया. यात मी वाळवणीतला जो बटाट्याचा किस असतो तो टाकत आहे, किंवा जर हा नसेल तर तुम्ही कच्चे बटाटे किसून त्याचा किस तयार करून तो सुद्धा यामध्ये वापरू शकता. आता हा जो चिवडा आहे हा मी उपवासासाठी तयार करत आहे. यातच आता शेंगदाणेसुद्धा तळून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त किंवा ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा यामध्ये घालू शकता. तर शेंगदाणेसुद्धा छान असे खरपूस तळून घेतलेले आहे, ते सुद्धा आता काढून घेऊया. आता हा जो चिवडा आहे जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचा असेल 15 दिवसासाठी, महिन्याभरासाठी, तर यामध्ये आपण ज्या मिरच्या वापरणार आहोत ना त्या अगदी तुम्हाला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जर 2 दिवसामध्ये हा चिवडा तुमचा संपणार असेल तर थोड्याफार ह्या ज्या मिरच्या आहे ह्या ओलसर राहिल्या तरीही चालेल, परंतु जर तुम्हाला हा स्टोअर करून ठेवायचा असेल चिवडा बनवून तर ह्या मिरच्या आपल्याला कुरकुरीत तळून घेणं गरजेचं आहे, किंवा त्याऐवजी सुक्या ज्या मिरच्या असतात ना त्याचे काप घालू शकता. तर हे पहा, अगदी मस्त असा पांढरा शुभ्र मोत्यासारखा प्रत्येक दाणा आणि दाणा फुललेला आहे. हा आपला नायलॉन साबुदाणा इथे तयार झालेला आहे. तर बऱ्याचदा आपण बाजारातून विकतचा नायलॉन साबुदाणा जेव्हा आणतो तेव्हा तो तळल्यानंतर आतमध्येपर्यंत कच्चा राहतो, परंतु हा जो साबुदाणा आहे ना आतमध्येपर्यंत अगदी व्यवस्थित असा तळला जातो, एकदम कुरकुरीत भुसभुशीत हा साबुदाणा तळला जातो. तर हे पहा, अगदी मस्त असा हा चिवडा आपला आता तयार करून घेऊया. तळलेले सर्व जिन्नसांचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता.
शेंगदाणे टाकून घेऊया, मिरचीचे काप टाकून घेऊया आणि तळलेला जो बटाट्याचा किस आहे ना तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. अगदी बेसिक साधा सिंपल हा नायलॉन साबुदाणा चिवडा मार्केटमध्ये मिळतो. उलट त्यापेक्षाही भारी चिवडा आपण घरच्या घरीच तयार करू शकतो. चवीलाही अप्रतिम लागतो, बनवायलाही खूप सोपं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अगदी अर्धा चमचाभर यामध्ये पिठी साखर घालायची आहे. पिठी साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता, कारण बऱ्याच जणांना जास्त गोड हा चिवडा आवडतो किंवा काही जणांना अगदी नमकीन आवडतो, तर त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. तर आपला चिवडासुद्धा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे ना त्या अगदी मी थोड्याशा कमी तळलेल्या आहे, कुरकुरीत तळलेल्या नाही. त्यामुळे हा अगदी 2 दिवसामध्ये आपल्याला हा संपवावा लागणार आहे, कारण मिरचीमुळे हा जो चिवडा आहे ना हा सादळण्याची शक्यता असते. त्यामुळे जर आपण हा चिवडा स्टोअर करून ठेवणार असू ना त्यातल्या मिरच्या आपल्याला कुरकुरीत तळाव्या लागणार आहे. तर आपला मस्त असा नायलॉन साबुदाणा चिवडा आणि नायलॉन साबुदाणासुद्धा तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा. कशी झाली तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.